चंद्र मानवाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा ऑब्जेक्ट. मानवानं आजपर्यंत सर्वात जास्त केलेल्या कविता या चंद्रावरतीच आणि त्याच्या सर्वात प्रिय व्यक्तीचं वर्णन सुद्धा माणूस चंद्रालाच पाहून करत असतो. तर या चंद्राबद्दलच्या काही रोचक आणि महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर जर विचार केला तर चंद्राची उत्पत्ती कशी झाली, चंद्र बनला कसं, याबद्दल आपल्याला बऱ्याच जणांना त्याच्याबद्दल प्रश्न असते, ते जाणून घेऊ. चंद्राची उत्पत्ती आणि त्याचा विकास हा एक अत्यंत मनोरंजक आणि वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचा विषय आहे. चंद्राच्या निर्मितीबद्दल अनेक सिद्धांत आहेत. बऱ्याच जणांनी याच्याबद्दल थिअरी दिल्या, परंतु सध्या सर्वाधिक मान्यता मिळालेला सिद्धांत म्हणजे महाआघात सिद्धांत, याला जायंट इम्पॅक्ट हायपोथेसिस. या सिद्धांतानुसार चंद्राची निर्मिती पृथ्वीवर झालेल्या एका मोठ्या टक्करमुळे झाली असं ते सिद्धांत सांगते. हे जे महाआघात सिद्धांत म्हणते की चंद्राची निर्मिती कशामुळे झाली, पृथ्वीवर झालेल्या एक मोठ्या टक्करमुळे झाली. आता ही मोठी टक्कर कोणाकोणाची झाली, पृथ्वीची आणि दुसरी कशाची, ते पाहूया. तर यामध्ये बघा, चंद्राच्या उत्पत्तीची कहाणी बघितली, the origin of the moon बघितला, तर महाआघात सिद्धांत काय म्हणतंय की हा सिद्धांत सुमारे 4.5 अब्ज वर्षापूर्वी चंद्र निर्मितीचे कारण स्पष्ट करतो. 4.5 अब्ज वर्ष जर विचार केला तर पृथ्वीच्या निर्मितीचा कालखंड पण हाच आहे, म्हणून त्यामुळे हा जरा जास्त बरोबर वाटतंय. याच्यामध्ये बघा, एक थिया ग्रह जो होता तो पृथ्वीशी येऊन जोरदार टक्कर झाली आणि या टक्करमध्ये जे असे छोटे छोटे तुकडे झाले, हे तुकडे कालांतराने हवेमध्ये फिरत होते. आणि तुम्हाला माहिती आहे, फिरणारी गोष्ट जसं भोवरा आहे आपला, फिरणारा भोवऱ्यामध्ये जर आपण एखादं पान टाकलं तर ते नंतर हळूहळू सेंटरकडे जाते, केंद्राकडे जाते, बरोबर आहे. तसं पृथ्वीच्या निर्मितीनंतर ती जेव्हा तरल वितळलेली अवस्थेत होती तेव्हा मंगळाच्या आकाराच्या एका ग्रहाशी, थिया त्याचं नाव आहे, पृथ्वीची जोरदार टक्कर झाली. आणि ह्या टक्करमुळे काय झाले, ही टक्कर जी होती ही तिरप्या मार्गाने झाली होती, ठीक आहे, ज्यामुळं पृथ्वीचा एक मोठा भाग तुटून अंतराळामध्ये फेकला गेला आणि विखुरलेल्या मलब्याने चंद्रात रूपांतर झाले. ते कसं झालं, जसं मी भोवऱ्याचं उदाहरण सांगितलं, भोवऱ्यामध्ये फिरत असताना जर आपण एखादं पान टाकलं तर ते पान हळूहळू फिरत फिरत काय होते, पाण्याच्या भोवऱ्यामध्ये सेंटरकडे जाते, केंद्रामध्ये. तर या टक्करीमुळे पृथ्वीचा काही भाग जो थिया ग्रहाच्या मलबा अंतराळात पसरला, हा मलबा पृथ्वीभोवती परिभ्रमण करू लागला आणि गुरुत्वाकर्षणामुळे एकत्र येऊन चंद्र तयार झाला. जसं ते पान भोवऱ्याच्या सेंटरला जाते तसंच हे जे सगळे फिरणारे तुकडे कालांतरानं सोबत सोबत येऊन ह्यांच्यापासून एक ग्रह निर्माण झाला, त्याचं नाव आहे चंद्र. ठीक आहे, उपग्रह. तो पृथ्वीच्या बाजूला फिरते म्हणून आपण त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतो. चंद्राची सध्याच्या स्थितीचा विचार केला तर सुरुवातीला चंद्र पृथ्वी जवळ होता, परंतु कालांतराने तो सुमारे दरवर्षी 3.8 सेंटीमीटर अंतराने दूर सरकत असतो. आता 450 अब्ज वर्षानंतर तो जर विचार केला तर आता सध्या बघा तो जवळपास 3 लाख 3.8 काहीतरी लाख किलोमीटर आहे. आपण आता बघणार आहोत तो. ठीक आहे. याचे पुरावे, एव्हिडन्स, सपोर्टिंग एव्हिडन्स जर बघितलं तर हे या थिअरीला सपोर्ट करणारे कोणते कोणते आहेत बघा पुरावे. चंद्रावरील खडकाचे रासायनिक संयोग पृथ्वीच्या मेंटल आवरण यासारखे आहे. पृथ्वीवरचे आणि चंद्रावरचे जर आपण ह्या दोन्हीचा सरफेस अभ्यास केला तर ते दोन्ही सारखेच आहे. चंद्रावर लोह, गंधक, आयरन, सल्फर यासारख्या घटकांचे प्रमाण कमी आहे, जे थिया आणि पृथ्वी यांच्या टकरीचे समर्थन करते. ठीक आहे. त्याच्यानंतर चंद्राचे कक्षीय गतीचे गणितीय मॉडेल या सिद्धांताशी जुळते. या चंद्राचा जर आपण कक्ष म्हणजे काय ऑर्बिटचा विचार केला आणि त्याचं जर मॅथमॅटिकल मॉडेल काढलं आणि पृथ्वीच्या मॅथमॅटिकल मॉडेलचे कॅल्क्युलेशन केले तर ते जुळतात. म्हणजे चंद्र हा पृथ्वीच्या त्या धडकेमधून निर्माण झाला हे असं त्याच्यावरून सिद्ध होते. बरं, इतर काही शास्त्रज्ञ होते त्यांनी सुद्धा त्यांचे सिद्धांत मांडले. अदर थेरीज कोणत्या आहेत बघा, त्या कमी ऍक्सेप्टेड आहेत, ज्याच्यामध्ये सगळ्यात नंबर एकचे आहे फिशन सिद्धांत. ठीक आहे. फिशन सिद्धांत काय म्हणते की पृथ्वीचा एक भाग तुटून चंद्र बनला. ठीक आहे. दुसरा कॅप्चर सिद्धांत आहे. कॅप्चर सिद्धांत म्हणते चंद्र हा इतरत्र निर्माण झालेला खडक होता आणि तो कालांतराने फिरत फिरत पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामध्ये आला आणि इथंच अडकला आणि तो पृथ्वीभोवती फिरतो. हे कॅप्चर नावाच्या शास्त्रज्ञाने सांगितलं होतं. त्याच्यानंतर आहे को फॉर्मेशन सिद्धांत. को फॉर्मेशन म्हणते बघा, को आणि फॉर्मेशन म्हणजे सोबत तयार होणार आहे ना. को फॉर्मेशन थिअरी मध्ये पृथ्वी आणि चंद्र एकाच वेळी निर्माण झाले आहेत, पण तसं नाही, पृथ्वी पासून चंद्र हा नंतर वेगळा झालेला आहे. परंतु यापैकी महाआघात सिद्धांत सर्वात जास्त प्रमाणाशी समर्थित आहे, म्हणून जगामध्ये एक्सेप्टेड थिअरी आहे महाआघात सिद्धांत. चंद्राचे काही वैशिष्ट्ये आहेत बघा. याच्यामध्ये चंद्राचे वैशिष्ट्ये आणि त्याचा विकास बघू आपण, इव्होल्युशन ऑफ the moon. यामध्ये प्रारंभिक चंद्र अर्ली moon, त्याच्यानंतर उल्का आघातांमुळे झालेले खड्डे आणि चंद्राचे सध्याचे स्वरूप ह्या गोष्टी बघणार आहेत. निर्मितीनंतर चंद्र अतिशय गरम होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणावर ज्वालामुखीचे उद्रेक होत होते. या काळात लावा समुद्र, याला आपण lunar मारिया, हे नाव लय छान आहे lunar मारिया, तर lunar मारिया तयार झाला, जे आजही चंद्रावर आपल्याला पाहायला मिळते, लावापासून तयार झाले समुद्र. त्यानंतर बघा उल्काचे आघात झाले चंद्रावरती, त्याच्यामुळे खड्डे तयार झाले, त्याला म्हणून आपण इम्पॅक्ट ऑफ क्रेटर. चंद्रावर वातावरण नसल्यामुळे अनेक उल्का आणि खगोलीय वस्तू त्यावर येऊन आदळायच्या. ठीक आहे, उल्का आणि खगोलीय वस्तू, खगोलीय वस्तू म्हणजे उल्का आहे, त्याच्यानंतर ॲस्टेरॉइड, मेटेरॉइड, कॉमेट वगैरे सगळं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये याच्याबद्दल डिटेल पाहणार आहोत. यामुळे चंद्रावर खोल खड्डे, क्रेटर्स तयार झाले आहेत, जसे की टायको नावाचा आणि त्याच्यानंतर कोपर्निकस नावाचे हे जे मोठे मोठे क्रेटर्स आहेत ते आपल्या पृथ्वीवरून पण चंद्राचा जे फोटो काढतो त्याच्यामध्ये जे तुम्हाला मोठा खड्डा दिसतोय ते हे दोन आहेत. त्याच्यानंतर चंद्राचे सध्याचं स्वरूप प्रेझेंट moon जर बघितला तर आज चंद्र भूवैज्ञानिक दृष्ट्या मृत आहे, याला जिओलॉजिकली डेड म्हणतात. म्हणजे काय बघा, त्यावर ज्वालामुखीची कोणतीही क्रिया होत नाही किंवा तिथं भूकंप येत नाहीत, तो जिओलॉजिकली डेड झालाय असं म्हणतात. त्यानंतर म्हणजे त्याचे जे कोर आहे त्या कोरमध्ये कसलेच लावारस वगैरे काही नाही, तिथं कोणत्या ऍक्शन रिॲक्शन काहीच घडत नाही. त्याच्यानंतर चंद्राचे वातावरण अत्यंत विरळ आहे, थिन एक्सोस्फिअर आहे, त्यामुळे काय होते येथे जीवन अस्तित्वात नाही.
थिन एक्झोस्फिअर म्हणजे आपल्या जसं पृथ्वीचं घट्ट वातावरण आहे तसं तिथं नाही, उगं पातळवालं वातावरण आहे तिथं. चंद्राच्या पृष्ठभागाचा रेगोलिथ, याला इओलिथ पण आपण म्हणतो, नावाचा धूळ आणि खडकांनी झाकलेला आहे. पृष्ठभाग जो आहे तो इओलिथनं झाकलेला आहे. चंद्राचे पृथ्वीवर काय परिणाम होतात बघा. चंद्राचे प्रेम करणाऱ्या मुलांवरती मुलींवरती बरेच प्रमाण आहेत, परिणाम होतात एकमेकांवरती, ते एकमेकांना चंद्राच्या उपमा देतात. तसंच याचे काही समुद्रावरती पण परिणाम होतात ते बघा. एक आहे भरती ओहोटी, टाइड्स. चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे समुद्रामध्ये भरती आणि ओहोटी येते. त्याच्यानंतर पृथ्वीचा अक्ष जो आहे तो स्थिर ठेवण्यासाठी, म्हणजे तुम्ही गोफन घेऊन फिरणाऱ्या एखाद्या माणसाला बघा, किंवा आपण जर जे गोल फिरणारा सर्कसमध्ये वगैरे त्या भागामध्ये गोल फिरणारे जे असतात ते त्यांच्या शरीरापासून थोडासा दूर एक हात करतात. ते हात काय करते, त्यांना बॅलन्स ठेवण्यास मदत करते. तसं चंद्रामुळे पृथ्वीचा झुकाव स्थिर राहतो. पृथ्वी जी फिरते ना ती एकदम बॅलन्स्ड फिरते, कारण तिला चंद्र ग्रॅव्हिटीला मॅनेज करते त्या, ज्यामुळे हवामानात मोठे बदल होत नाहीत. पृथ्वीचं हवामान स्थिर राहते, म्हणजे एक ॲव्हरेज राहत असते, त्याच्यामध्ये जास्त बदल, जास्त थंडी किंवा जास्त गरम असं होत नाही. आणि रात्रीला प्रकाशमान करते. चंद्र हा माणसांच्या रात्रीला प्रकाश करतो, प्रकाशित करतो. त्यामुळं चंद्राचं आपल्यासोबत चांगलं रिलेशन आहे जवळचं. चंद्रावरील हवामान, चंद्रावरचं वातावरण बघा, इथं वातावरण नसल्यामुळे दिवसाचं तापमान 127 डिग्री सेल्सिअस आणि रात्रीचं तापमान -173 डिग्री सेल्सिअस. आपल्या इथं दिवसाला 45 डिग्री तापमान झालं तर आपली वाट लागायली, इथं 127 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. म्हणून जे ॲस्टेरॉइड असतात ना, ॲस्ट्रॉनॉट असतात, ते जे जातात चंद्रावर ड्रेस घालतात मोठावाला आहे ना, जाडजूड ड्रेस, त्याचं कारण हे आहे त्याला दिवसा एवढं तापमान असते आणि रात्री इतकं भयानक तापमान असते. तर चंद्रावरच्या मोहिमा कोणत्या झाल्यात? अपोलो मिशन, नासाने 1969 मध्ये अपोलो 11 नावाचं मिशन पाठवलं होतं. या मोहिमेमध्ये नील आर्मस्ट्रॉंग आणि त्यांच्यासोबत बज ऑल्ड्रिन नावाचे त्यांचे मित्र होते. हे चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला माणूस आहे. इतिहासामधली सगळ्यात मोठी घटना म्हणतात त्याला, 1969. आणि त्याच्यानंतर चंद्रयान, इस्रो, भारताने चंद्रयान पाठवलं होतं बघा आपल्या इस्रोनं. याच्यामध्ये चंद्रयान 1 पाठवला 2008 मध्ये आणि चंद्रयान 2 पाठवला 2019 मध्ये. चंद्रयान 3 2023 मध्ये यशस्वीरित्या चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाठवला आणि आपण तिथं पाण्याचे पुरावे शोधलेत. या चंद्रयानच्या सगळ्या मिशन बद्दलचा एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही जाऊन ते पाहू शकता प्लेलिस्टमध्ये. त्यानंतर बघा चंद्राच्या कला, फेजेस ऑफ the moon. याच्यामध्ये अमावस्या आहे. अमावस्यामध्ये बघा चंद्र अंधारमय दिसतो, सूर्य आणि चंद्र एकाच बाजूला असतात. त्यानंतर वर्धमान चंद्र, याला वॅक्सिन क्रेसंट म्हणतात. चंद्राचा पातळ कंदिलासारखा भाग दिसू लागतो. त्यानंतर पहिला पाऊल आहे, फर्स्ट क्वार्टर म्हणू आपण त्याला. चंद्राचा अर्धा भाग प्रकाशित दिसतो उजवीकडचा, ठीक आहे. त्याच्यानंतर वर्धमान गोल, वॅक्सिन गिब्बस म्हणतो याला. चंद्र जवळजवळ पूर्ण दिसतो, फक्त थोडा भाग अंधारलेला असते. आणि त्याच्यानंतर आपण full moon ज्याला पौर्णिमा म्हणतो, संपूर्ण चंद्र प्रकाशित असतो. त्यानंतर आहे एक क्षीण गोल, याला वॅनिंग गिब्बस म्हणतात. चंद्र कमी होत असतो आणि बहुतांश भाग चमकदार असतो.
आणि त्याच्यानंतर आहे लास्ट क्वार्टर, ज्याला शेवटचा पाऊल म्हणतो. चंद्राचा अर्धा भाग प्रकाशित असतो डावीकडचा. आणि त्याच्यानंतर क्षीण चंद्र आहे, वॅनिंग क्रेसेंट. चंद्राचा फक्त एक तरस, एक छोटूसा कोपराचा आहे ना चंद्राचा तो भाग शिल्लक राहतो आणि ह्याला आपण म्हणतो क्षीणचंद्र. ठीक आहे, तर ह्या होत्या चंद्राच्या फेजेस, चंद्राबद्दलची सविस्तर माहिती. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या टॉपिक सोबत. आणि तुम्हाला जर एखाद्या टॉपिक बद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरती व्हिडिओ घेण्याचा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.